लोकांना हे करताना तर परवा मिटिंग जी झाली पोलीस स्टेशनला, त्यामध्ये पोलीस स्टेशन सांगितलेलं आहे तो कुठली लोकं तुम्ही हे करायची, त्यांचं व्हेरिफिकेशन कसं करायचं किंवा ते पोलीस स्टेशनला प्रत्येक लिस्ट पाहिजे. कोणी तुम्ही व्यक्ती ठेवत असाल त्याचं काही असू दे, त्याच्या चारित्र्य पडताळणी झाली पाहिजे, तो व्यक्तीचं कॅरेक्टर कळायला पाहिजे आपल्याला, कारण ही घटना आपल्याकडे घडू नये म्हणून. आता मला लहान मुलांना जास्तीत जास्त सांगायचं आहे की ह्या ज्या घटना घडतायत ह्याला एक आत्ता सध्याच्या क- घडीला कारणीभूत आहे तो मोबाईल. कारण पहिल्याच्या पहिल्या वेळी मोबाईल नसल्यामुळं बरेच मुलं अशी ॲडव्हान्स नव्हती किंवा आईवडिलांचं ऐकायची, आईच्या आईवडिलांच्या आज्ञेत असायची. पण मोबाईलवरती काहीतरी बघून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. जसं आता मला मॅडमनी एकदा सांगितलं केळघरची घटना की बाबा तिसरीच्या मुलांना मुलींना काही समजत नाही. आणि परवा एक आमच्याकडे मॅटर आलं होतं की बाबा एकमेकाला मुलं मिठी मारतात फक्त. म्हणजे कशी मिठी मारतात की मोबाईलमध्ये बघून काहीतरी मारतात. आता मुला मुलांनी मिठी मारलं वेगळं काही नाही, ते एकमेक मारत असतील, पण ते मोबाईलमध्ये बघून वेगळ्या अँगलने मारत होते. म्हणून ते शिक्षकांचं एक ऑब्जेक्शन होतं, बाबा काय करायचं याला. आता त्यांना आपण तर काही काय काहीच करू शकत नाही, तिसरीच्या मुलांना काय कळतं, त्यांना आपण काहीच करू शकत नाही. पण आत्ताच्या कंडिशनला जी मुलं मोबाईलमध्ये बघून जी मुलं करतायत ते फक्त म्हणजे मोबाईल कारणीभूत आहे. आपण इंस्टाग्रामवरून व्हॉट्सअपवरून एखाद्याला मेसेज पाठवतो, म्हणजे एखादा पुढून हाय म्हणून पाठवतो, आपण आपण त्या गोष्टीला रिप्लाय देतो, लगेच आपण हाय म्हणतो, आपल्याला माहीत नसतं ती कोण व्यक्ती आहे, पण आपण लगेच त्याला हाय म्हणतो. पुढल्या व्यक्ती परत परत काय तर विचारतो, बाबा नाव काय किंवा काहीतरी, आपण आपली माहिती सांगत जातो. पुढे एखादा फोटो मागवला जातो, त्या व्यक्तीने त्याचा फोटो टाकलेला असतो, तो फोटो खरा आहे का खोटा आहे हे पण आपण बघत नाही. आताच्या कंडिशनला असं आहे की खरा फोटो कुणाचाच नाही, समोर बघितल्यानंतरच त्या व्यक्ती कसा आहे तो कळतो आपल्याला, मोबाईलवरून फोटोवरून कळतच नाही. आणि त्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवतो, तो बोलण्यात गुंग करतो. काही काही लोकांना टेंडन्सी असते ती मुलींना कसं कॅप्चर करायचं, गुंतवायचं कसं, त्यामुळं ती मुलं आपल्याकडे ओढ ओढवण्याचा प्रयत्न करतात. मुलींच्या कमी वयामध्ये मुलींना चांगलं वाईट एवढं समजत नाही, सोळा वर्ष जरी वय असलं कळण्याचं, किंवा आता मुलींना जे प्रॉब्लेम चालू होतात ते कमी वयात मुली वयात येतात, जी मुली तर मुलींनाच कळत नाही की आपल्या आयुष्यात काय घडतंय, तरी ती मुलगी वयात येते, म्हणजे तीच कन्फ्युजनमध्ये असते आधी काय चाललंय हे, आणि परत हे काहीतरी गोष्ट अशा काहीतरी गोष्टी येतात. त्यामुळे पालक पण खूप म्हणजे मुलगी वयात आली की पालकांना एक प्रकार टेन्शन येतं की आपल्या मुली म्हणजे कसं सांभाळायचं मुलीला. किंवा आता आता माझ्याकडे आता एक चार पाच दिवसापूर्वी एक घटना आलेली की त्या मुलीच्या बाबतीत एक घटना घडली आणि घरातलाच व्यक्ती होता तो, आणि त्या बाईने मला सांगितलं की माझ्या घरात अशी अशी घटना घडली, मी काय करू, मला पोलीस स्टेशन तर जायचंच नाही, कारण मी गेली तर शेवटी म्हणजे जो मुलगा आहे तो पण माझ्याच घरात नाही, मुलगी माझीच आहे, तर काय करायचं, म्हणजे मला दाखल तर करायचं नाही, म्हणून त्याला समज द्यावी की इथून पुढे तसं होऊ नये. तर आपण आता मी माझ्या लेवलला काय बाबा ठीक आहे, आमच्या पोलिसांना एखादी गोष्ट कळाली की आम्ही दाखल करायचं हेच आमचं काम असतं, आम्ही ती गोष्ट लपवू शकत नाही, कारण जरी ती गोष्ट लपवली उद्या ती हे झाली की आरोपी म्हणून आपण पण येतो त्यामध्ये, की तुम्हाला एखादी गोष्ट लहान वयात एखाद्या गोष्टी कळते आणि तुम्ही ते दाखल करत नाही. जसं शिक्षकांनाही तेच प्रकार आहे. जसं आम्हाला पोलिसांना एखादी गोष्ट घडली तर आम्ही दाखल करू शकतो, म्हणजे फिर्यादी ते मुलीच्या आईवडील नाही देऊ देत फिर्याद, पण ते आपण दाखल करून घ्यायचे. तसं शिक्षकांचंही तेवढंच आहे. कमीत कमी तुम्ही येऊ शकत नसाल तर ती गोष्ट कुणाच्या तरी कानावर घातली पाहिजे की बाबा त्या ही अशी अशी घटना घडली तर काय पुढे पोलीस बघतील, व्हेरिफिकेशन करतील, नक्की खरी खोटी हे त्यांचं काम आहे. पण आपल्या स्कूलमध्ये असली काही घटना घडू नये किंवा हा प्रकार घडू नये, कारण छोट्या छोट्या गोष्टीतनंच हे मोठ्या गोष्टी काय घडत जातात. हेच जर आता ते बदलापूरच्या घटनेत आधी थोडंसं काय प्रकार थोडासा कळाला असता तर ते शिक्षक सगळे सावध झाले असते, पण काहीच नाही कळलं, अचानकच हे सगळे कळाले. त्यामुळे हे खूप मोठं दंगा दंगल झाली, बऱ्याच गोष्टी झाल्या. तर त्यासाठी आपण इथं म्हणजे आता मला ते क्रांती मॅडम म्हणले की बाबा आमच्या स्कूलमध्ये जास्त करून मावशी, म्हणजे मला माहिती मावशी असतात इथं, आणि बऱ्याच मुलींना मावशीच घेऊन जातात स्कूलला कुठेही असू दे. आता आणि आता त्या मुलींचा विचार केला, मला असं मी कधी तर विचार केला तर मला वाटतं त्या मुलींचं पण काही चूक होतं. जर तो माणूस आपल्या शाळेमध्ये ऑलरेडी तो कामाला आहे, ओळखीचा आहे, चांगला आहे, काही दादा वगैरे काय म्हणत असतील तर त्याच्यासोबत गेले म्हणून त्यांना काय वाटलं नसेल, पण त्याने हे कृत्य केली ती त्याची विकृती होती. पण त्या मुलींना त्या गोष्टीचं काहीच नाही ना, त्या गोष्टी मुलींना काय माहिती, छोट्या मुलींना काय माहिती ही गोष्ट म्हणजे काय हेच माहित नाही, आणि त्यांच्या बाबतीत अशी घटना काय घडली. हा बालमनावर खूप मोठा परिणाम होतो आणि आयुष्यभरासाठी होतो. म्हणजे ते कधीच आपण हे करू शकत, विसरू शकत नाही. ती मुलगी जो पण जिवंत आहे ते कधी विसरू शकत नाही की आपल्या काहीतरी असं घटना घडली आपल्या आयुष्यात. मॅच्युअर असेल तर ठीक आहे, तरी पण ती एक घटना लग्नाच्या आधी घडलेली घटना ही माणूस कधीच विसरू शकत नाही, किती हे झालं तरी. घरचे विसरायचा प्रयत्न करतील काही, पण नाही विसरू शकत माणूस तो. त्यामुळे ह्या गोष्टीपासून तुम्ही सावध राहा. म्हणजे सध्याच्या कंडिशनला आता माझ्याकडे जे तपास आत्तापर्यंत आलेले आहेत त्यात बरेच तपास असे आहेत की इंस्टाग्रामवरून ओळख झाली, मुलांशी इंस्टाग्रामवर ओळख झाले, फोटो पाठवला त्यांनी, हाय म्हणून चाट पाठवलं, त्यांनी सांगितलं तुझे फोटो पाठव, ते फोटोचा यूज त्याने काहीतरी वेगळ्या कारणासाठी केला, कुठेतरी वेगळ्या ठिकाणी केला, आणि तिला नंतर ब्लॅकमेल करायचं आणि त्या ब्लॅकमेलच्या नावाखाली त्याकडे नको ते गोष्टी करून घ्यायच्या. आणि हे प्रकार सुरुवातीला उघडकीस येत नाहीत, हे नंतर उघडकीस येतात. त्यानं काय ब्लॅकमेल केलं, कसा कसं सुरुवात होत गेली, त्यानंतर खूप वेळ झालेला असतो. त्या त्यापर्यंत जाय जाण्यापर्यंत त्या लेडीजनं खूप सहन केलेलं असतं, त्याला नको त्या गोष्टीला टॉर्चर केलेलं असतं, नको त्या गोष्टीला ती फेस करत असते. पण ह्या नंतर गोष्टी येतात, ठीक आहे आपण कायद्यातनं त्याला शिक्षाही करतोय, त्या आरोपीला म्हणजे त्या फिर्यादीला न्यायही देतोय, पण हे झालेल्या गोष्टीला आपण काहीच करू शकत नाही ना एकदा झालेल्या गोष्टीला. त्यामुळं आपण सुरुवातीला सावध राहिलं पाहिजे. एखाद्या व्यक्तीनं जर हाय म्हणून पाठवली किंवा तुम्हाला काहीतरी फोटो मागवतोय, कुठं कुठल्याही व्यक्तीला आपल्या पर्सनल फोटो, पर्सनल काय असू दे, कुठलाही नंबर द्यायचाच नाही, काही झालं चालेल, घरचे सोडली तरी. आता मी पण बऱ्याच वेळा मुलींना सांगते, कोण भेटले तर बाबा आता आता सध्या कंडिशनला काय आहे की चॉकलेट द्यायचं आमिष दाखवायचं किंवा त्या मुलींना मग घेऊन जायचं बाहेर, तो नेहमीच. आता ठीक आहे, काय काय मुली अनोळखी व्यक्तींना रिस्पॉन्स देते नाही, पण नेहमीच दिसणारा व्यक्ती पण त्या मुलीला चॉकलेट ऑफर करतो, कुठेतरी घेऊन जायचं, काहीतरी प्रकार करायचे. आता हे व्यक्तीला म्हणजे मुलींना सांगू सांग म्हणजे सांगता पण येत नाही आपण आपल्या बाबतीत काय घडली हे पण सांगता येत नाही त्यांना. आता आमच्याकडे मी येण्याच्या पूर्वी दोन हजार बावीसची केस आहे, केडामध्ये एक मोठे प्रकार घडलेले. आता गाव त्यामध्ये आरोपी होते. म्हणजे एका मुलीच्या बाबतीत घडलेली घटना, एकच मुलगी रोज एका घरातला माणूस कोणतरी यायचा, तिला चॉकलेट देतो म्हणायचा आणि रोज काहीतरी प्रकार घडायचा तिच्या आयुष्यात. हा नंतर ओपन झाला, खूप त्याचा मोठा भाव झालेला, तो ती नंतर माहीत झाल्यानंतर कळालं. पण इतकी वाईट गोष्ट होती, ती मुलगी ज्या पद्धतीने सांगत होती की माझ्या बाबतीत कसं घडलं, तो दादा मला चॉकलेट देतो म्हणायचा, मला हे सांग करायचं, असं करायचं, ते ऐकायला पण नको वाटायचं की तपास करणारा पण अंगावर शहारे यायचे, बाबा ही मुलगी अशी घटना सांगते, खूप वाईट वाटायचं लोकांना. पण ते मुलांना कळतच नाही ना की गोष्ट म्हणजे काय. पण ह्यासाठी मुलांनी आई वडिलांशी मित्रत्वाचं हे राहिलं पाहिजे, मित्र मित्राप्रमाणे राहिलं पाहिजे. ज्यावेळेला आपण एखादी प्रत्येक गोष्ट स्कूलमध्ये होती त्यावेळेला आई वडिलांना सांगू, त्यावेळेला आई वडिलांच्या पण लक्षात येतं की सध्या मुलीचं स्कूलमध्ये काय चाललंय किंवा ती कुणाशी अटॅच आहे, तिची मैत्रीण कोण आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की ती मुलगी सांगत नाही, घाबरून गोष्ट घरात, पण ते मैत्रिणीला माहीत असतं तिचं काय चाललंय. त्यामुळे जरी एखादी समजा आपली मैत्रीण आहे आणि तिच्या बाबतीत जरी एखादी गोष्ट वाईट घडते, ती नाही सांगायचं धाडस करत, तर कमीत कमी आपण शिक्षकांना सांगायचं धाडस करायला पाहिजे. म्हणजे उद्या तिच्या बाबतीत एखादी वाईट घटना घडायला नको. आणि त्या छोट्या मुलीच्या बाबतीत मनावर एवढा परिणाम होतो की त्यातून तिच्या न्यूनगंड तयार होतो मनात, की आपण असंच आहे का, किंवा आपल्या आपल्या बाबतीत असं काही घडतं. हे तर खरं तर बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडलेलं असतं, किंवा एखादी गोष्ट एखाद्याला येत नसते तरी पण तिला असं मनात एक फील येऊन जातो की आपण खरंच कमी आहे इथं कुठेतरी. आणि ती लहानपणीपासून जेव्हा मुलगी दबते एखादी गोष्ट, ती नेहमीच दबून राहते, आयुष्यभर ती दबून राहते. प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक गोष्टीत तिच्यावर निर्णय लादला जातो, तिला गृहीत धरलं जातं. त्यामुळे सुरुवातीपासून तुम्ही बोलायला शिका. एखादी गोष्ट नाही आवडत ना, नाही आवडत तर नाही आवडत. मी मुलीला पण बऱ्याच वेळा सांगते की नाही आवडत ना तुला तर नाही तर नाही, पण आवडत असेल तर ठीक आहे, मला आवडते म्हणून मी ती गोष्ट केली. असं कोण तर म्हणते म्हणून तुला मी असंच नाही रडायचं ह्या गोष्टी नाही. मला का आवडलं हे पण सांगता आलं पाहिजे, नाही आवडत का आवडत नाही आवडत हे पण सांगता आलं पाहिजे. त्यामुळे आत्ताच तुम्ही खंबीर व्हा, कारण आपण मुली म्हणजे आपण एक मुली आहे. आता मी जरी एक अधिकारी असले तरी मला पण ह्या सगळ्या संसार ह्या सगळ्या गोष्टीत जावं लागतं, कारण आपल्याला ते सगळं करून आपण एक अधिकारी किंवा कुठल्या आपण कामाच्या ठिकाणी आपण करू शकतो सगळं. तर तुम्ही आत्ताच दबून राहिलात किंवा मुलगी म्हणून तुम्ही स्वतःला वेगळं समजत असाल तर ते नाही समजायला पाहिजे. आपण कुठं कमी नाही, आणि सध्याच्या कंडिशन मुली कुठेच मुली कुठेच कमी नाही. सगळं मुली जे मुलं करतात सगळं मुली करतात. त्यामुळं जे गोष्टी फक्त ज्या गोष्टी पण सावध राहायला पाहिजे त्या गोष्टी पण सावध राहावं तुम्ही. बाकी असं कुठल्या गोष्टीत न्यूनगंड किंवा ही गोष्ट मी कशी सांगू, आई वडिलांना कशी सांगू, एखादी गोष्ट थोडक्यात असते, म्हणजे परवाच्या घटनेवरून थोडक्यात असते ती गोष्ट, म्हणजे आईला कदाचित ती गोष्ट सांगितली असती तर कदाचित त्यावर सोल्युशन निघलं असतं, आईने पटकन सांगितलं असतं बाळा तू असं नको करू तसं कर, पण आईला कसं सांगू म्हणून ती प्रत्येक गोष्ट सहन करत जाते आणि परत ते त्याचा काहीतरी मोठा विपरीत परिणाम होतो. तर हा कुठं तर लास्ट स्टेजला जाईल नको. त्यामुळे कधी कधी असं होतं की आमचा दहीवडीला आमच्याकडे पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला परवा, सोळा वर्षाच्या मुलींना गळफास घेऊन घेतला.
त्यात हाच प्रकार सेम झाला की बाबा त्या मुलीला कुठंतरी सहन करण्याच्या पलीकडे गेली ती गोष्ट आणि त्यानंतर ती गोष्ट घडली. तर एवढ्या लास्ट स्टेजपर्यंत जाण्यापेक्षा तुम्ही थोडक्यात तोपर्यंत तुम्ही तुमच्या, ठीक आहे, पालकांना नाही सांगू शकत, कमीत कमी शिक्षकांना सांगा. एखाद्या शिक्षक सांगण्याचा प्रयत्न करतील. किंवा कधी कधी असं होतं की मुलींना वाटतं की मी ति- तिच्या बाबतीत ही गोष्ट सांगितली तर ती मुलगी मला टार्गेट करेल किंवा ती माझ्याशी अं, वाईट वागेल किंवा काहीतरी. नाही, तसं काय होणार, तुमचं नाव कुठंच येणार नाही. फक्त त्या मुलीच्या बाबतीत वाईट काही घडायला नको, त्यासाठी आपण प्रयत्न करायचा. आणि सध्या इंस्टाग्रामच्या ह्यावरून जे फोटो किंवा व्हॉट्सअप, आपण आता एवढ्या एवढ्या मुलांनाही व्हॉट्सअप सगळा कळतात, म्हणजे मेसेज हे ते सगळं करत कळतात. आणि तुम्ही तर इंग्लिश मिडियम नाही म्हणजे तुम्हाला लगेच तुम्ही चॅटिंगला लगेच पुढल्याने काही केलं तर रिप्लाय पटकन देता तुम्ही.
नाही थांबणार तो.
तर त्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. आपल्याला वय नाही येते सध्या, आपला अभ्यास करण्याचं वय आहे, तर आपण अभ्यासच करावा. हे या गोष्टीसाठी आपलं आयुष्य पडले पुढं. ह्या गोष्टी आयुष्यात होणारच आहेत आणि ते एकशे टक्के घरातले पण तुम्हाला ठेवून नाहीत घेणार, कधी ना कधी ते लग्न लावून देणार आहेत, तुम्ही सेटल होणार आहे आणि चांगल्या कुठल्या पोस्टवर जाणार, म्हणजे अभ्यास केला तर जाणारच तुम्ही पोस्टवर. पण ह्या गोष्टीचं हे वय नाही आहे. प्रेम हा ह्या गोष्टी आत्ताच्या कंडिशनला नाही येते तुमच्या, त्या तुम्ही नंतर करा आयुष्यात कधीही तुम्हाला ज्यावेळी कळेल चांगलं वाईट. आत्ता आपल्याला हे पण कळत नाही अजून कुठली गोष्ट चांगली कुठली गोष्ट वाईट आहे आपल्यासाठी, हे पण नाही. आई वडील आपल्याला कधी सांगत असतात पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो की बाबा काय सांगतात हे रोजच त्यांचं आहे का बाबा हे नको करू ते नको करू, सगळ्या गोष्टी अडवतात, ते तुम्हाला त्रास होतो. आई वडील जे सांगतात ते तुम्हाला त्रास होतो. शिक्षक सांगतात असं नाही करायचं तसं नाही करायचं, त्रास होतात. पण कुणाचाही उद्देशामध्ये वाईट नाहीये. सगळ्यांना असं वाटतं की बाबा तुम्ही कुठं चांगलं तुमचं काहीतरी फ्युचर राहावं, काहीतरी चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यात व्हावी, तुम्ही कुठं चांगलं घडावं, हे त्यांचा सगळ्यांचा उद्देश असतो. कुणाचाच वाईट उद्देश नसतो की तुम्हाला तुमच्या बाबतीत काहीतरी वाईट घडावं, पण तुम्हाला ते नको वाटतो, निग्लेक्ट करता तुम्ही गोष्टी. आणि सध्याच्या मोबाईल युगामध्ये जसं मुलांचंही पालकांच्याकडे लक्ष नाही किंवा अटॅचमेंट नाही, तशी पालकांचंही तसंच झालंय. घरात मुलं असली तरी आई वडील मोबाईलवर बसतात, मुलं खेळतात किंवा मुलांना मोबाईल द्यायचा, त्यांचं त्यांचं चालू राहतं, आपलं आपलं काम चालू राहतं. पण ह्या गोष्टी दोन्हीकडून पण टाळायला पाहिजेत. पालकांच्याकडून पण मुलांना मोबाईल कितपत द्यायचा बाबा लिमिट ठेवा, ठीक आहे. आताच्या कंडिशन मुलांना मोबाईल लागतो, पण काय बघतात हे पण बघितलं पाहिजे आपण सर्चमध्ये जाऊन, काय मुलांनी काय काय बघितले आतापर्यंत आणि त्या गोष्टीला म्हणजे काय बघतात आणि काय त्यांनी बघायला पाहिजे. ठीक आहे, स्टोरी लहान बघा तुम्ही, काही का कार्टून बघा, किड्सचे काही बघा तुम्ही, पण जे नको ते समोर आलं की त्यातून तुमच्या मनात पन्नास प्रश्न येऊन जातात की ही घटना काय होती नक्की, हे काय दाखवलं आता. म्हणजे बरेच वेळा मुलं विचारतात हे काय होतं आता, बरेच वेळा काय काय दाखवतात, दवा दवाखान्यातले इश्यू दाखवतात, डिलिव्हरी दाखवतात, काय काय दाखवतात. तुम्हाला अजून त्या गोष्टीच कळत नाहीत डिलिव्हरी म्हणजे काय, आणि तुम्हाला ते दाखवलं तर तुम्हाला वाटतं हे बाळ कुठून येतं काय येतं, पन्नास मनात प्रश्न येतात. हे ह्या प्रश्न पडतात ना, तर ठीक आहे तुम्ही आई वडिलांना विचारू शकता, आईला तुमच्या विचारू शकता तुम्ही, बाबा काय होतं प्रश्न, आई तुम्हाला समजून सांगेल. वयात आली असेल मुलगी तर नक्कीच आई समजून सांगेल काय नक्की कशामुळे गोष्ट होती काय होतं. पण तुम्ही नको त्या वयात हे असलं का तर बघितलं की तुम्हाला हे प्रश्न पडतात, मग ते तसलं बघूच नका ना.
ह्या कळणारच आहेत गोष्टी आयुष्यात आपल्याला कळणारच आहेत, पण हे नको तेव्हा हे नको गोष्टी करायला. आणि मोबाईल जास्त करून माझा मोबाईलवर काय, कारण सध्याच्या कंडिशन जे आमच्याकडे येतात गुन्हे हे मोबाईलवरूनच येत आहेत. आणि मोबाईल आता आम्ही बऱ्याच वेळेला तपासायला आम्ही बाहेर जातो, कुठीकडे जातो, बऱ्याच वेळेला इंस्टाग्राम ओळख होते. आता एक आदिवासी समाजातली एक माझ्याकडे तक्रार होती, मुलगी आदिवासी, मुलगाही आदिवासी, तो रायगडमधला, ही आपल्या सातारमधली, आणि मोबाईलवरून त्यांची इंस्टाग्राम ओळख झाली, हाय झालं, एकमेकाचं प्रेम झालं, सगळं झालं. ती मुलीचं वय पंधरा वर्ष. ती मुलगी नंतर झाले त्यांच्यात अटॅचमेंट झाली, एकमेकाला भेटले, मुलगी प्रेग्नेंट राहिली, दवाखान्यात ॲडमिट झाली डिलिव्हरीला, नंतर तपासायला माझ्याकडे तो गुन्हा आला. डिलिव्हरी झाली, सगळं झालं, त्या मुलीला ते बाळ झालं, शेवटी ती सांभाळायची तयारी दाखवली. पण गुन्हा दाखल व्हायच्या आधीच चार महिन्यापूर्वी तो मुलगाही कमीच वयाचा, पण चार महिन्यापूर्वी ॲक्सिडेंटमध्ये तो मुलगा मयत झाला. आता त्या मुलगीला असा प्रश्न पडला की कुणाकडे जायचं, एकुलता एक मुलगा तो गेलाय आणि ना नवरा सासू का म्हणून सांभाळतील, हे प्रकरण तर माहीत नाही की या मुलासोबत अटॅचमेंट झालेली, तर ती सासू सासऱ्यांना माहीतच नाही तर हे पोरगीला सांभाळतील स्वीकारतील का नाही हेच माहीत नाही. तिची आई एकदम गरीब घराण्यातली, तिला काय करायचं कळत नाही की ह्या पोरगीला सासरी पाठवावं का ते घेऊन घेतील नाही घेतील, कसं करायचं, त्या मुलाला कसं सांभाळायचं, त्या छोट्या बाळाला घेऊन हिला कसं सांभाळायचं आता, आणि आयुष्य अजून पडले तिच्या पुढं. मग ज्यावेळी ह्या लहान वयात अशा गोष्टी घडतात त्यावेळी ह्या गोष्टीला काहीच पर्याय नसतोय. एकदा ही गोष्ट आपल्या आयुष्यात वेळ निघून जाते त्यावेळी ह्या गोष्टीला काहीच करता येत नाही. आयुष्यभर आपण रडत बसलो तरी ही गोष्ट परत येत नाही किंवा ती वय परत येत नाही, ती वेळ परत येत नाही. त्यामुळे ह्या लवकर कमी जेवढ्या थोडक्यात आहे, कुणाशीही तुम्ही कुणाशीही बोला, एखादी मैत्रीण असू दे, आई वडील असू दे, शिक्षक असू दे, कुणाशी तर तुम्ही मनमोकळेपणे बोललं पाहिजे. रोजच्या रोज गोष्टी कुणाला तर सांगितल्या पाहिजेत, आज हे घडलं, आज ते घडलं, ते घडलं. ज्यावेळी तुम्ही रोज रोज ह्या गोष्टी कुणाला तर शेअर कराल त्यावेळी बऱ्याच गोष्टी टळल्या पण जातील आणि तुम्हाला एक चांगला सल्ला पण दिला जाईल. जर तुमची मैत्रीण चांगली असेल, शिक्षक असतील, आई वडील तुम्हाला ह्याचा चांगलाच मार्ग दाखवतील, चुकीचं दाखवणार नाहीत. ते असतं प्रत्येकाच्या गोष्ट आयुष्यात काही ना काही तर असतं. असं समजायचं नाही की माझ्याच आयुष्यात हे का घडलं आणि त्यामुळे मग मला काहीतरी सांगायला वाटतं, हे हे नाही आपण विचार करायचा. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी घडलेलं असतं, पण त्याला काहीतरी पर्याय निघण्यासाठी तुम्ही गोष्ट कोणाला तर शेअर केली पाहिजे, तर त्या गोष्टीला पर्याय निघेल. तुम्ही ते सहन करत गेलात, पुढला व्यक्ती अत्याचार करतच जाणार आहे आणि ते तुम्ही सहनच करत बसणार आहे. त्यामुळं कुठेतरी ह्याला आळा आला पाहिजे. कुणाला असं काय वाटतं असेल, आपल्या आपल्याला असं वाटतं, तुम्हाला कुणाला मैत्रिणीशी आपल्या निर असं निदर्शन येतं बाबा की ह्या मुलीच्या बाबतीत असं काहीतरी होतंय, किंवा ठीक आहे मुलं पण आहेत, कुठला तर मुलगा बघतोय आपल्याकडं, तर ठीक आहे त्या मुलाला पण आपण नाही का ठीक आहे आपण मोठे न करता त्याचं प्रकरण थोडक्यात शिक्षकांना सांगून समज देऊ शकतो, बाबा तू परत ते करू नको गोष्ट. असं नाही की आपल्याला लगेच त्याला शिक्षा द्यायची आहे किंवा पोलीस स्टेशन जायचं आहे. थोडक्यात आहे तोपर्यंत ती मुलगी पण सेफ होईल, तो मुलगा पण त्याच्या फ्युचर भविष्यात आयुष्यात भविष्यात काय त्याचं आयुष्य, जर आत्ता गुन्हा दाखल झाला तर त्याचं भविष्य काहीच राहत नाही ना मुलाचं. त्यामुळे थोडक्यात आपल्याला ह्या गोष्टी हे करता येतील. जर आपल्याला असेल आपल्या मैत्रिणीच्या बाबतीत काही घडत असेल तर तुम्ही आमच्याशी नाही बोलू शकाल तर तुम्ही तुमच्या शिक्षकांशी बोला, कोणतीही विषय असू दे शिक्षकांना सांग, कमी कमी त्यांना दाखवून द्या की असं असं घडतंय, ठीक आहे, ती मुलगी पण चुकत असेल तरी पण दाखवून द्या, तिला समजवण्याचा प्रयत्न करतील, आई वडिलांना सांगण्याचा प्रयत्न करतील आणि ह्या गोष्टी कुठं टळल्या जातील. त्यामुळं प्रत्येकानं म्हणजे लहान मुलींना कितपत समजलं मला माहीत नाही, पण प्रत्येकानं सावध, म्हणजे मोठ्या मुलींना तर समजतात, मला वाटतं मोठ्या मुली आज जास्त पाहिजे होत्या की ते सध्या मोठ्या मुलींच्या बाबतीत हे घडतंय, कारण चांगलं वाईट जास्त त्यांनाच कळत नाही ह्या गोष्टी.
बरोबर. हं.
त्यामुळं प्रत्येकाने कोण आपल्या स्वतःच्या बाबतीत कुठलीही गोष्ट वाईट घडते ना, काही असू दे, एका दादा आहे, काका आहे, रस्त्यावर कोणी असेल आपल्याला बोलवतो, चॉकलेट घे म्हणतो, किंवा तू कुठं राहतेस काय आहे, आपल्याला एकदम जवळच दाखवतो की आपल्या जवळच कोणतर आहे बाबा, तर आपण नाही त्याला बोल म्हणजे रिस्पॉन्स नाही दिला पाहिजे किंवा नाही त्याच्याशी बोललं पाहिजे. आपण ओळखतच नाही त्या व्यक्तीला, तर आपण का बोलायचं त्या व्यक्तीशी? आणि आता जमाना इतका खराब आहे की नाही आता कोण चांगलं आणि कोण वाईट हे कोणीच सांगू शकत नाही, तो व्यक्ती चांगला का वाईट हे कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवू नका कोणावरच. आणि तुम्हाला बाहेर आता बऱ्याच वेळा असं होतं, आता ते यु ह्याला रील पण दाखवतात, यु यूट्यूबला बघत बसतात मुलं, रील पण दाखवतात की काहीतरी एक मुलगा येतो न्यायला मुलीला, तुझ्या मम्माने पाठवले म्हणतो मला आणि चल माझ्यासोबत, तर तो ज्यावेळेला सांगतो त्यावेळी ती मुलगीला पटत नाही, मग तो म्हणतो कशावरून, तर ती म्हणते, मग तो सांगतो काहीतरी ॲक्सिडेंट झाला आहे, तू चल माझ्यासोबत, तुझ्या मम्माने मला पाठवले. ती मुलगी जाते त्यासोबत आणि काहीतरी वाईट घडतं आणि हा प्रकार नंतर उघडकीस येतो. म्हणजे ह्या गोष्टी कुठेतरी आता ते मग नंतर त्यानंतर तिची मैत्रीण येते आणि सांगते तू हे जाऊ नको त्याच्यासोबत. तर मग ते एक तिने पासवर्ड ठेवलेला असतो, तिच्या मम्माने त्या मुलीला एक पासवर्ड दिलेला असतो की हा पासवर्डनं जर कोणी एखादा एखादी व्यक्ती तुला आला आणि सांगितलं तुझ्या मम्माने बोलवले तर तिच्यासोबत यायचं, नाही तर नाही यायचं. मला असं प्रत्येकाने केलं, जर एखाद्या पॅरेंट्स जर स्वतः घ्यायला येत असतील किंवा कोणाला पाठवत असतील, त्यांनी प्रत्येकाला एक पासवर्ड द्यावा की बाबा ठीक आहे, हा ह्या हा हे वाक्य बोलला तरच तू त्यासोबत ये, नाहीतर मी काय त्या व्यक्तीला पाठवलेलं नाही. त्यामुळं कारण ते मुलांना काही समजत नाही ना, खरंच आपल्या मम्माने पाठवलंय आपल्याला न्यायला का नाही पाठवले काय माहिती आहे त्या व्यक्तीला, त्या छोट्या मुलीला तरी. त्यामुळे हे पर म्हणजे ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. त्यामुळे अनेक नंतर होणारे गुन्हे आहेत किंवा आपल्या आयुष्यात होणारी एखादी दुर्घटना आहे ती टळली जाईल. तुम्हाला जर काही एखादा त्रास असेल किंवा काही असेल तर तुम्ही सांगा मला, म्हणजे आता पण सांगू शकता तुम्ही, आहे मी. तुम्हाला असं वाटतं की बाबा नाही आम्हाला मोठं नाही करायचं, फक्त त्या व्यक्तीला समोर बोलून फक्त समज द्या, ठीक आहे, आपण आपल्या भाषेत समज देऊ, फक्त आपण कुठेही कागदोपत्री न घेता त्याला फक्त समज देऊ. पण तुम्हाला असं वाटतं की नाही का तो व्यक्ती खूपच त्रास देतोय, पाठीमागं लागतोय सारखा, किंवा आपल्याला सारखं टॉर्चर करतोय, किंवा मेसेज सारखं सारखं मेसेज टाकतोय आपल्याला, हाय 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 टाकतोय, तो पण एक पाठलागच आहे आणि ते त्यात त्यात नंतरही गुन्हा दाखल होतो पाठलाग करणे म्हणजे. त्यामुळे आपण त्याला जर आपल्याला वठणीवर आणायचं आहे किंवा त्याला त्याची शिक्षा झाली पाहिजे असं वाटत असेल तर आपण ते गुन्हा दाखल करूनही काही करू करू शकतो. पण हे कुणाला सांगू असं तुम्हाला वाटत असेल आणि तुम्हाला असं वाटतंय आता तुम्हाला हे सांगावं तरी तुम्ही सांगा, मला नसेल सांगायचं शिक्षकांना सांगा, आमच्यापर्यंत निरोप पोहोचेल. आता मी आहे इथं कुडाळ चौकीला, काय असेल तुम्ही तर तुम्ही सांगा, मी इथले इथं लोकांना ते बोलवून सॉल्व्ह करेन इथले तुमचा प्रॉब्लेम. काही आपल्याला मोठं न करता तुम्हाला नसेल करायचं, कारण बऱ्याच मुलांचं असं होतं आणि पालकांचं पण हेच होतं की आम्हाला इज्जत प्यारी आहे जास्त करून, म्हणजे शेवटी मुलीचं लग्न व्हायचं असतं, शेवटी समाजामध्ये चार माणसं ओळखत असतात आणि पोलीस स्टेशनमध्ये एखादं मॅटर गेलं पत्रकार काही ना काही छापत असतात, आणि ते नंतर आपलं नाव लीक होतं आणि ते नंतर बदनामी होती. म्हणून बऱ्याच पालकांचं असं होतं की नाही, आम्हाला छापायचंच नाही आणि पोलीस स्टेशन पण जायचं नाही किंवा आम्हाला काहीच करायचं नाही, दाखलही नाही करायचं. ठीक आहे, आपण त्या लेवलला मिटू, पण मिटवण्यासारखी गोष्ट तेवढी राहिली पाहिजे. थोडक्यात असेल, फक्त पाच लाख फक्त शेड काढतोय, इथं पण आपण मिटवू शकतो. पण एखादी मोठी घटना घडते, त्या मुलीला तो खूप त्रास देतोय काहीतरी, तर आपल्याला त्याला कुठंतरी अद्दल घडवली पाहिजे आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे त्या व्यक्तीला. त्यासाठी आपण प्रयत्न करू. म्हणजे जर तुम्हाला काय वाटत असेल, कुणाच्या बाबतीत काय घडलं असेल, तर तुम्ही माझ्याशी नाही किंवा शिक्षकांशी बोला आणि ही गोष्ट सांगा. तुम्ही काही असो, थोडक्यात असू दे, मोठी असू दे, कोणतीही असू दे गोष्ट, किंवा बाबा दुसरी कुठला प्रॉब्लेम तुमचा असेल किंवा बाबा आम्हाला काय करू कळत नाही, एखादी गोष्ट घटना काय तर घडते किंवा घडून गेले, पण आता आत्ताच्या कंडिशनला असं होतं की सारखं सारखं डोक्यात माझा तोच विचार येतो आणि माझं लक्ष लागत नाही कुठं, अभ्यासात लागत नाही, कुठंच नाही लागत, मग मी काय करू हे कळत नाही. तर तुम्ही कुणाशी तर शेअर करा ह्या गोष्टी, कुणाशी तर बोला, त्यावेळी तुम्हाला ते मनातनं संभ्रम दूर जातील आणि ते एक न्यूनगंड मनात बसतो. लहानपणी जर गोष्टी काहीतरी घडून गेल्या आपल्या आयुष्यात, एक न्यूनगंड बसतो आणि आपण ते नेहमीच दाबत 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 राहतो. त्यामुळे ही कुठंतरी फक्त स्पष्ट बोलायला शिका. मुली म्हणून तुम्ही कुठंच कमी नाहीये. प्रत्येक गोष्ट आपल्याला स्पष्ट बोलता आली पाहिजे, कोणतीही असू दे. शिक्षकांनाही आपण एखादी सांगत सांगता आलं पाहिजे, बरोबर आहे आपलं, पण शिक्षक ओरडल्यामुळे आपण बोलत नाही असं नाही. तुम्हाला तुमचं बरोबर आहे तर पटवून देता आलं पाहिजे. माझं हे टीचर मी हे केलं होतं, तुम्ही हे सांगितलं म्हणून मी हे केलं, बोलता आलं पाहिजे आपल्याला, तर ते कुठंतरी हे होईल. म्हणजे नाही तर तुम्ही नेहमीच आयुष्यभर ते दुसरं आपल्याला गृहीत धरणार आणि आपण तसंच वागत राहणार, हे नको घडायला. मग बघा, आता माझ्यानंतर माझगाव मॅडम तुम्हाला सांगतील गुड टच बॅड टच ह्या बाबतीत तुम्हाला सांगतील थोडंफार ते. तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही सांगा आणि आणि तुम्ही शंका असतील तर तुम्ही विचारून घ्या काय असेल.
Thank you.